जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण महाराष्ट्रीयन बेंदूर निमित्त बनवलेला आहे. तर व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले आहे, प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया.
काय ती बैल, काय ती जत्रा.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलो आहे. जस्ट मित्रांनो, आप आजचा जो व्हिडिओ आहे तो पण महाराष्ट्रीयन बेंदूर निमित्त बनवलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले आहे, प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट प्रे प्रिसेट दिलेले आहे. जस्ट आपल्याला बिटमार्क प्रिसेट ओपन करायचे. ओपन केल्याच्या नंतर जस्ट मी तुम्हाला इथं लिरिक्स आणि पी एन जी काही ॲड करून दिलेली आहे. जस्ट सिम्पली इथं आपल्याला इथं पा फोटो ॲड करायचे. जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मी हा फॉर एक्झाम्पलला फोटो घेतो, तुम्ही तुमच्याकडे असेल तेही फोटो वापरू शकता. मी जस्ट थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करतो. सहा पॉईंट सोळापर्यंतच हा एकच फोटो ॲड करायचा आहे. लॉंग प्रेस करून ऑडिओच्या वरती घेऊन ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन याची अल्फा ऑपॅसिटी वीस पर्सेंट ठेवायची आहे. वीस पर्सेंट ठेवल्याच्या नंतर सहा पॉईंट सोळापर्यंत यायचा आहे. सहा पॉईंट सोळापर्यंत आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन एक बीटला एकच इमेज मित्रांनो ॲड करायचा आहे. मी असे लास्टपर्यंत एक बीटला एकच इमेज मी असं ॲड केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. हां, बघू शकता मी ही सर्व इथं ॲड केलेले आहेत. बघू शकता हा हे सर्व म्हणजे सर्व इमेज मी ॲड केलेले आहेत. ॲड करून मित्राचं झाल्याच्या नंतर जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे. आपल्या आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये जस्ट हा पहिल्या नंबर ह्या पहिल्या रेक्टँगलचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर आणि बिटमार्क प्रोजेक्टला या आणि जर ह्या सर्व टेक्स्टला व्हिडिओमध्ये किती पण टेक्स्ट आहेत ह्या सर्व म्हणजे सर्व टेक्स्टला हा इफेक्ट. आता इथं दोन टेक्स्ट आहेत, दोन्ही टेक्स्टला म्हणजे दोन्ही टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करा. ओके, एवढं झाल्यानंतर आणि बॅक आहे आपल्या आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये.
दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर आणि या बीटमार्क प्रोजेक्टला आणि जस्ट इथं तुम्हाला अकरा पॉईंट एकवीस नंतर इथे चार इमेज दिसतात, एक दोन तीन चार. ह्या चारही इमेजला मी इथं समजायसाठी चार इमेज डबल बीट दिलेले आहेत. ह्या चारही इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. मी पेस्ट पेस्ट करून घेतल्यानंतर आणि बॅक आहे आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमधला तीन नंबरचा रेक्टँगलचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर आणि बीटमार्क प्रोजेक्टला आणि मध्ये तुम्हाला मोठा एक इमेज हाय, मोठ्या इमेजला हा सिम्पली इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर आणि या बीटमार्क शेक इफेक्ट प्रिसेटला लास्टच्या लेअरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर जेवढे देखील आता व्हिडिओमध्ये मित्रांनो इमेज राहिलेले आहेत इथनं जे लास्टपर्यंत ह्या सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी पक पटकन पेस्ट करून घेतो. एक सुद्धा मित्रांनो इमेज सोडू नका. आता बघू शकता इथं डबल बीट, इथं आपण मागाशी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर सिम्पली इथला सोडायचा आहे, या ह्या लॉंग इमेज पण सोडून इथनं आता कितनं सतरा पॉईंट चोवीस नंतर हा यो इफेक्ट सतरा पॉईंट चोवीस हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे सर्व म्हणजे सर्व इमेजला. पटकन पेस्ट करून घेतो आणि चेक करा लास्टला इमेज राहिली असली तर पटकन ॲड करतो, पेस्ट सॉरी पेस्ट करतो. बघा शकता मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. झालेले आहेत मित्रांनो, चारच इमेज राहिलेले आहेत, एक दोन तिसरा आणि आणि हा लास्ट अँड बेस्ट चौथा. आणि जस्ट मित्रांनो इथं जर तुम्हाला इथं सहा पॉईंट सोळा नंतर हा जो शॅडो दिसत नसे शॅडो दिसत नसेल तर हा सिम्पली डिलीट करा आणि प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा आणि सर्वप्रथम लास्टला घ्या, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा, कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करा आणि ब्लॅक खाली असा असा ब्लॅक खाली घ्या आणि थांबा असा इथं ब्लॅक घ्या पहिला आणि व्हाईट व्हाईटवरती घ्या आणि जस्ट व्हाईटवरती क्लिक करा. दोन दोन नंबरच्या ऑप्शननं हा सिम्पली रेषा खाली घ्या आणि लॉंग प्रेस करून अशा खाली घ्या. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट आपल्याला शेअरवरती क्लिक करायचं आहे. Video resolution ten eighty ten eighty pixel ठेवून ह्याची किती पण साईज तुमच्या हिशोबानं चांगली क्वालिटी मित्रांनो जास्त ह्याच्यातच सेव्ह करा, निदान वीसच्या तर पुढं जाऊ दे. आणि सिम्पली एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.